आज आपण ते 6 अक्षर गटातील सर्व अक्षरांना ए हा स्वर जोडून तयार झालेली जी अक्षरे आहेत ती अक्षरे घेऊन प्लस पाठीमाग भागांमधील आ, इ, ई, उ, ऊ हे स्वर घेऊन तयार झालेली अक्षरं अशी सर्व अक्षरं वापरून जे शब्द तयार झालेत त्या शब्दांचं वाचन करणार आहोत. परंतु आजचा खास व्हिडिओ हा ए स्वरासाठी आहे. त्याच्यासाठी सुरुवातीला आपण मूळ अक्षरांना फक्त ए स्वर जोडलेला आणि त्याच्यासोबत मूळ अक्षर आलेले असे 2 अक्षरी, 3 अक्षरी व 4 अक्षरी शब्द सुरुवातीला या शब्दांचं वाचन करणार आहोत आणि त्यानंतरच इतर सर्व अक्षर, इतर सर्व स्वरचिन्ह घेऊन जे शब्द तयार होत आहेत असे मिक्स ए उ ऊ किंवा ए आ इ ई हे स्वर घेऊन जे शब्द तयार होत आहेत त्याचं वाचन करणार आहोत. चला तर मग हे वाचन करण्यासाठी सुरुवात करूयात. इथे एक गोष्ट मी आवर्जून केलेली आहे बघा. 1 ते 6 अक्षर गटांमध्ये के मे ले घे रे बे ने से पे ते दे डे वे गे आणि धे ये फे जे शे हे जे अक्षर आहेत ती अक्षरं घेऊन एक ना एक शब्द म्हणजे प्रत्येक अक्षर घेऊन किमान एक तरी शब्द तयार मी इथं केलेला आहे, जेणेकरून मुलांना हे सर्व शब्द वाचण्यासाठी सोपं जावं. चला तर मग जास्त वेळ न घालवता वाचनास सुरुवात करूयात. मागे शब्द वाचा.
नेस. नेस. कसे. कसे. तेस. तेस. चेस. चेस. हेम. हेम. पेन. पेन. तळे. तळे. झेल. झेल. मध्ये. मध्ये. नये. नये. फेर. फेर. जेल. जेल. शेव. शेव. केले. केले. गेले. गेले. मेघ. मेघ. लेह. लेह. घेर. घेर. बेल. बेल. देव. देव. वेडे. वेडे. वेग. वेग. डेरे. डेरे. देह. देह. कडे. कडे. फेस. फेस. सये. सये. फेल. फेल. शेत. शेत. शेर. शेर. सडे. सडे. वेद. वेद. नवे. नवे. केस. केस. केक. केक. रेत. रेत. झरे. झरे. नेम. नेम. चेक. चेक. तेल. तेल.
देऊळ. देऊळ. देवक. देवक. शेवई. शेवई. उमदे. उमदे. उघडे. उघडे. करडे. करडे. दगडे. दगडे. वेत. वेत. उजवे. उजवे. वेतन. वेतन. वेचक. वेचक. वेगळे. वेगळे. लगेच. लगेच. समवेत. समवेत. केतन. केतन. केसर. केसर. लेबल. लेबल. केरळ. केरळ. बेसन. बेसन. मेहक. मेहक. नसेल. नसेल. चेतन. चेतन. हेतल. हेतल. तेरस. तेरस. देवघर. देवघर. वेळेवर. वेळेवर. ऐरवे. ऐरवे. एकवे. एकवे.
आ आणि ए स्वर जोडून तयार झालेले शब्द वाचूयात. ऋत्वी वाच.
साधे. साधे. येडा. येडा. फेळा. फेळा. डेरा. डेरा. वेडा. वेडा. गेला. गेला. माझे. माझे. बाये. बाये. पेरा. पेरा. केला. केला. झेबा. झेबा. हेमा. हेमा. मासे. मासे. जेवला. जेवला. शेलार. शेलार. देवता. देवता. वेदना. वेदना. वावगे. वावगे. चेहरा. चेहरा. हेलेना. हेलेना. आरसे. आरसे. बेताल. बेताल. रेखला. रेखला. घेतला. घेतला. नेमका. नेमका. मेघना. मेघना. लेपा. लेपा.
ए, ई आणि ई हे तीन स्वर जोडून तयार झालेल्या शब्दांचं वाचन करूयात. ऋत्वी वाच.
जेरी. जेरी.
येरली फेरी शेळी देवी तिकडे वेडी गेली तेली बेसिन घेरी चेरी केळी
ए उ ऊ हे तीन स्वर जोडून तयार झालेले शब्द वाचूयात. ऋत्वी वाच.
केतू मेनू लेकरू बेसूर नेहरू तुझे पेरू सेलू येशू धुळफेक दुजे लुगडे वेळू गेनू.
शेवटच्या दोन ओळी आहेत. 1 ते 6 अक्षर गटातील सर्व अक्षरांना ए, आ, इ, ई, उ, ऊ हे सर्व स्वर जोडून हे असे मोठे मोठे शब्द आहेत. या शब्दांचं वाचन आता करूयात. ऋत्वी वाच.
देवदासी देवकुळे महादेव वेदिका मजेशीर कामधेनू येवादेवी सेनानी 41 मेहरबानी बेकारी 46 देवनागरी पलीकडे वेळाचे पाहिजे फेकाफेकी शेतीवाडी धेडसुकी तेरी मेरी मारेकरी मेहनात सेनापती. 42.
Very good Ritvi. या पद्धतीने ह्या सर्व शब्दांचं वाचन आपण घेतलेलं आहे. इथं बघा तुम्ही 1 ते 6 अक्षर गटातील इथं सर्व अक्षरं मी कव्हर केलेली आहेत आणि इथं शेवटी तर इतर जे आहेत आ इ उ ऊ ए ए हे स्वर जोडून हे देखील अक्षरं मी सर्व 1 ते 6 अक्षर गटातील कव्हर केलेली आहे आणि हे सर्व शब्द तयार केलेले आहेत. तुम्ही देखील अशा शब्दांचं वाचन घ्या. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. याचे जे आणखी एक्स्ट्रा शब्द आहेत ते माझ्या वहीमध्ये आहेत, त्याचे फोटो मी व्हिडिओच्या शेवटी टाकलेले आहेत. शब्द वाचनाचा असा सराव करत राहा. आज आपण ते 6 अक्षर गटातील सर्व अक्षरांना ए हा स्वर जोडून तयार झालेली.